स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण झटपट अशी चविष्ट आणि खूपच टेस्टी लागणारी गवारीची शेंग कशी बनवायची ते पाहणार आहोत. आज आपण गवारीच्या शेंगांची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ही गवारीची शेंग घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इथे लसूण, थोडंसं आलं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत. कोथिंबीर जर कोवळी असेल ना तर त्याचे देठ कोथिंबीर निवडतानाच आपण वेगळे करून घ्यायचे आणि ते वाटणाच्या वेळेस नेहमी वापरायचे, त्याच्यामुळं भाजी खूप छान होते. आणि इथे मी जिरे घेतलेले आहेत, मोहरी घेतलेली आहे, हिंग लागेल आपल्याला, फोडणीसाठी तेल लागेल, चवी चवीनुसार मीठ लागेल, हळद लागेल, लाल तिखट लागेल आणि काळं घरगुती काळा मसाला लागेल. आता इकडे गॅसवरती मी कढईमध्ये कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण ही गवार घालून घेऊयात आणि ही गवार आपण अगदी हलकीशी एक दोन मिनिट अशी परतून घ्यायची आहे. थोडंसं तेल घालून घेऊयात आपण त्यामध्ये, अगदी थोडंसं ते घालायचं आहे तेल आणि छान अशी आपण ही गवार एक दोन मिनिट अशी परतून घेऊयात. त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण परतून घ्यायचे आहे. हे या पद्धतीने आपण भाजून घेऊयात चांगले. आपली गवार इथे छान अशी भाजून होत आहे, तोपर्यंत आपण आलं, लसूण आणि हे कोथिंबीरचे देठ आहे याचे या या खलबत्त्यामध्ये आपण एक छान असे वाटण बनवून घेऊयात. या छोट्या खलबत्त्यामध्ये मी वाटून घेणार आहे. अगदी वाटताना थोडंसं अगदी मीठ घालायचं आहे, म्हणजे आपले कोथिंबीरचे देठ छान असे वाटले जातील. आता आपण हे छान असे वाटून घेऊयात. असे वाटून घातले ना की मग भाज्यांची चव खूपच छान लागते. मी आता हे वाटून घेते. हे पहा, इथे आपली गवार छान अशी परतून झालेली आहे. हलकासा कलर देखील याचा चेंज झालेला आहे. आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. या पद्धतीने मी काढून घेते. हे पहा, मी गवार आपली काढून घेतलेली आहे. आता त्याच कढईमध्ये मी तेल घालून घेणार आहे. एक पळी आणि वरती अगदी थोडंसं तेल घालणार आहे.
आता आपलं तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी घालून घ्यायची आहे, थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत, अगदी थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे आणि हे आलं, लसूण आणि कोथिंबीर यांचं आपण खलबत्त्यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एक एखाद मिनिटभर आपण हे लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं आपण परतून घ्यायचं आहे. हे पहा, आपला लसूण छान असा खरपूस असा परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, एक छोटा चमचा लाल तिखट घातलेला आहे. हा घरगुती काळा मसाला आहे, हा साधारणतः एक ते दीड चमचा मी घालत आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. मसाले आपले छान असे परतून घ्यायचे आहेत यामध्ये. हे व्यवस्थित असे मिक्स झाले की त्यामध्ये आता आपण ही गवार भाजून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे आणि ही देखील व्यवस्थित अशी मसाल्यांमध्ये परतून घ्यायची आहे. आपण मीठ अगोदर थोडंसं वाटण बनवताना टाकलेलं होतं, आता आपण आणखीन थोडंसं मीठ घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला एक छान अशी आपण वाफ येऊ देऊयात. आता यावरती आपण एक झाकण ठेवायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि एक दोन ते तीन मिनिट आपण वाफेवरती गवार आपली शिजवून घेऊयात. हे पहा, आता आपण यावरचे झाकण काढून पाहूयात. एक ते दोन मिनिट आपण दोन तीन मिनिट छान अशी गवार आपली वाफवून घेतलेली आहे, पाहू शकताय तुम्ही. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊयात. अगदी थोडासा रस्सा करणार आहे, जास्त रस्सा करायचा नाही. इथे मी पाणी घातलेले आहे आणि एक उकळी देखील याला आलेली आहे. इथे मी शेंगा बारीक भाजून बारीक वाटलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, मी दाखवायची विसरले होते. ते तो शेंगदाण्याचा कूट देखील आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार घाला तुम्ही, साधारणतः एक ते दोन चमचे घेतलेला आहे. तुमची भाजी कितपत आहे त्यानुसार तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे.
थोडीशी रस्सा लपटपीत अशी करणार आहे, त्यामुळे मी शेंगादाण्याचा कूट घातलेला आहे. नाही घातली तरी देखील चालेल, पण मग ती सुकी भाजी होईल. आता आपण एक दोन ते तीन मिनिट अजून ही भाजी शिजू देऊयात. शेंगा कोवळ्या आहेत त्यामुळे फार वेळ लागणार नाही शिजायला. हे पहा, आता आपली गवार छान अशी शिजून तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे पहा, आता आपली भाजी मी इथे काढून घेतलेली आहे. रेसिपी ही अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे आणि खूप टेस्टी लागते बघा ही या पद्धतीची गवार. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.